अळूचा रोल तयार न करता किंवा अळूवडी न वाफवता फक्त पंधरा मिनिटांमध्ये बनवणार आहोत अळूची वडी. अळूवडी बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे आणि ह्या पद्धतीने अळूवडी बनवली तर झटपट तयार होते आणि छान खमंग खुसखुशीत अशी तयार होते. तर चला झटपट तयार होणारी ही कुरकुरीतअळूवडी बनवायला सुरुवात करूया. अळूवडी बनवण्यासाठी इथे मी पाच अळूची मोठी मोठी पानं घेतलेली आहेत. अळूवडी करताना शक्यतो अशा काळ्या देठांची पानं घ्यायची, म्हणजे ती कमी खाजरी असतात, कमी खवखवतात. जर तुम्ही हिरव्या देठाची पानं घेतलीत तर ती खूप जास्त खवखवतात, त्यामुळे मी इथे काळ्या देठांची पानं घेतलेली आहेत, म्हणजे अळूवडी रुचकरसुद्धा होते. पानाच्या मागचा देठ जो आहे तो मी असा सुरीने कापून घेणार आहे. जितकी जाड जाड अशी देठं दिसतील ती सगळी सुरीने काढून घ्यायची. देठं काढल्यामुळे जर या पानांच्या देठांमध्ये हलका खाजरेपणा असेल तर तो अजून थोडा कमी होतो. अळूवडीसाठी पाच पानं मी मोठी मोठी घेतलेली, सगळ्यांची देठं मी अशी काढून घेतलीत. आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तुम्ही जर अशी लहान लहान पानं घेत असाल छोटी छोटी तर दहा पानं इथे घ्या. मी मोठी मोठी अशी पाच पानं घेतलेली आहेत. तर आता ही अळूचं एक पान घ्यायचं स्वच्छ धुतलेलं आणि हवा तसा रोल करायचा आणि पातळ पातळ असं कापून घ्यायचं. रोल मी पहिल्यांदा असा लांब लांब चिरून घेतलं. आता याला बारीक करायचं, एकदम बारीक बारीक चिरून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पालेभाज्या चिरतो तशाच पद्धतीने हे अळूचं पान चिरून घ्यायचं आहे आणि एका ताटामध्ये काढून घ्यायचं. आता सर्व पानं मी अशाच पद्धतीने चिरून घेणार आहे. अळूचं पान बारीक न चिरता असं मोठं मोठं चिरून घेतलं तरीही चालेल. तर सर्व पानं मी इथे असे चिरून घेतलेत. आता कपाच्या मापाने मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला त्यानुसारच बेसन आणि तांदळाच्या पिठाचा अंदाज येईल. चिरलेली अळूची पानं ह्या कपामध्ये गच्च भरून घ्यायची. अशी साधारण तीन कप अळूची पानं ही निघालेली आहेत. आता त्यानुसार आपण इथे बेसन घेणार आहोत. तीन कप अळूच्या पानांसाठी एका वेगळ्या भांड्यामध्ये दीड कप आपल्याला बेसन घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त बेसन इथे घेऊ नका, नाहीतर अळूच्या पानांची चव ह्या अळूवडीमध्ये येणार नाही. अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी घालूया पाव कप बारीक दळलेलं तांदळाचं पीठ. आता हळूहळू पाणी घालून एकदम पातळ असं ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे चांगलं असं मिक्स करत राहायचं, म्हणजे यात पटकन गुठळ्या होत नाहीत. जर एकदम पाणी ओतून दिलं तर यात खूप साऱ्या गुठळ्या तयार होतील आणि त्या पटकन फोडल्या जाणार नाहीत. तर हे पहा, अशा पद्धतीचं हे बॅटर झालेलं आहे. आता मी साधारण दोन मिनिटसाठी हे चांगलं फेटून घेणार आहे, म्हणजे यातल्या जेवढ्या पण गुठळ्या असतील त्या सगळ्या फोडल्या जातील आणि एकही गुठळी यात राहणार नाही. सगळ्या गुठळ्या फोडून झाल्यानंतर मी पुन्हा यात पाणी घातलं आणि आता ह्याचं एकदम पातळ असं बॅटर तयार करून घेणार आहे. तुम्हाला कन्सिस्टन्सी दिसत असेल, एकदम पातळ असं हे बॅटर तयार केलं आहे, कारण आपल्याला हे बेसन शिजवायचं आहे. आता ह्या बॅटरमध्ये घालूया एक चमचा आलं लसूणची पेस्ट, तीन ठेचलेल्या हिरव्या मिरच्या, पेस्ट घातली तरी चालेल, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा धणा पावडर, अर्धा छोटा चमचा हळदी पावडर, एक छोटा चमचा ओवा आणि दोन चमचे सफेद तीळ घालूया, म्हणजे अळूवडी खायला अजून चविष्ट लागते. ही अळूवडी तयार करताना कोणतंही वेगळं वाटण आपण तयार केलेलं नाहीये, एकदम झटपट ही अळूवडी तयार होते. त्याचसोबत मी चवीनुसार मीठ घातलं. त्यानंतर चिंचेचं कोळ आहे हे साधारण चार चमचे आणि थोड्याशा पाण्यामध्ये एक चमचा गुळाची पावडर भिजत घातलेली मी, ती विरघळलेली आहे पूर्णपणे, हे पाणीसुद्धा यात घालूया. चिंचेचा कोळ घातल्यामुळे अळूच्या पानांमध्ये जर काही खाजरेपणा असेल तर तो कमी होतो आणि अळूवडी खवखवत नाही. आणि गुळाचं पाणी घातल्यामुळे अळूवडी हलकी गोड चवीची होते, म्हणजे तिखट आंबट गोड चवीची अशी ही अळूवडी तयार होते. सगळे पदार्थ मी मिक्स करून घेतले. शेवटला बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि या बेसनमध्ये साधारण तीन कप पाणी वापरून एकदम पातळ असं मिश्रण तयार केलं आहे. आता हे मिश्रण शिजवून घेणार आहोत. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केले, त्यात एक छोटा चमचा जिरे व एक छोटा चमचा तीळ घालायचं. हलकं ते तडतडू द्यायचं आणि थोडंसं हिंगसुद्धा घालायचं पाव चमचाभर. जिरे तिळचा हलका रंग बदलला की त्यात घालूया ही चिरलेली अळूची पानं आणि ही अळूची पानं अशीच मिक्स करत साधारण दोन ते तीन मिनिटसाठी बारीक गॅसवर परतून घ्यायचे. दोन मिनिटांनंतर ही पानं जी आहेत ती अशी एकदम मऊ होतात. अशी मऊ झाली की आपल्याला ह्यात जे आपण बेसनचं बॅटर बनवलेलं आहे ते घालायचं आणि शिजवून घ्यायचं आहे. तर हे पहा, पानं अशी शिजलेली आहेत, यात घालूया हे बेसनचं बॅटर. आता पुन्हा यात पाण्याचा वापर करायचा नाहीये, बारीक गॅस ठेवून सतत हे असंच मिक्स करत राहायचं आणि एकदम घट्ट असं हे मिश्रण तयार करून घ्यायचंय. इथे मला थोडं मीठ कमी वाटतंय म्हणून मी मीठ घालते थोडंसं. हे मिश्रण असं शिजवताना जाड तळाची कढई घ्या, म्हणजे हे खाली लागणार नाही पटकन. तर आपल्याला जराही सोडून द्यायचं नाहीये, सतत मिक्स करायचं. जरा वेळसुद्धा हे तुम्ही असं ठेवून दिलं तर ते पूर्णपणे खाली लागून जाईल. तर असं जोपर्यंत कढईमधून हे बेसन सुटायला लागत नाही, वेगळं व्हायला लागत नाही, तोपर्यंत मिक्स करत राहायचं. तर हे पहा, असं घट्ट असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. असं घट्ट मिश्रण तयार होण्यासाठी साधारण चार ते पाच मिनिटच लागतात. तर हे घट्ट मिश्रण तयार झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस पटापट करूया. मी एक गोल ताट घेतलेलं आहे, तर ह्यात तेल घातले थोडं, तेलाने ग्रीस करून घ्यायचं या ताटाला, म्हणजे हे मिश्रण ताटाला चिटकणार नाही, किंवा अगोदरच ही स्टेप करून घेतली तरीही चालेल. मी थोडे ताटामध्ये असे तीळ पसरवून घेतले, म्हणजे अळूवडी दिसायलाही सुंदर दिसते आणि चवीलाही खूप छान लागते. तर इथे हे मिश्रण आता आपण ह्यात घालूया आणि एखादा स्पॅच्युला घ्यायचा, त्याच्या मदतीने असं हे मिश्रण ताटामध्ये थापून घ्यायचं. जर तुम्हाला अजून पातळ अळूवडी हवी असेल तर एखादं मोठं अजून ताट घ्या आणि एकदम पसरट असं हे मिश्रण थापून घ्या, म्हणजे पातळ अळूवडी करता येईल. आणि पातळ अळूची वडी केली की ती पटकन फ्रायसुद्धा होते. इथे मी मिश्रण थापून घेतलेलं आहे. जर थापताना तुम चमच्याला हे मिश्रण चिटकत असेल तर चमच्याला थोडं तेल लावायचं आणि थापून घ्यायचं. मिश्रण थापून झालेलं आहे. आता पूर्णपणे मी हे थंड करून घेणार आहे.
पूर्णपणे हे थापलेलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे याच्या वड्या करून घ्या. जर तुम्हाला अजून पातळ अळूवडी हवी असेल तर हे मिश्रण मोठ्या ताटामध्ये पसरवून घ्या, म्हणजे पातळ वडी तयार होईल. मिश्रण गरम असताना ही वडी कापू नका, नाहीतर हे मिश्रण सुरीला चिटकेल आणि वडीसुद्धा व्यवस्थित होणार नाही. तर हे पहा, सगळ्या वड्या मी अशा करून घेतलेल्या आहेत. यापेक्षा अजून पातळ वडी हवी असेल तर मोठ्या ताटामध्ये पसरून घ्या सांगितल्याप्रमाणे, म्हणजे पातळ वडी तयार होईल आणि पटापट फ्रायसुद्धा होईल. तर जितक्या वड्या आता तळायच्या आहेत तेवढ्या मी ताटात काढून घेणार आहे. बाकीच्या उरलेल्या एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या आणि झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्यायच्या. साधारण चार ते पाच दिवस या वड्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, हव्या तेव्हा तळून घेऊ शकता. अळूवडी तळण्यासाठी इथे मी थोडं तेल गरम करून घेतलेलं आहे. वडी तळण्यासाठी खूप कमी पण तेल गरम करू नका, नाहीतर ही वडी खूप तेलकट तयार होईल आणि खूप जास्त पण करू नका, नाहीतर पटकन ही वरून काळी पडेल, आतून कच्ची राहील. मीडियम असं तेल गरम करून ह्यात मी ह्या सगळ्या वड्या सोडून घेतल्या. कमी ते मध्यम आचेवर साधारण दोन मिनिटसाठी एका बाजूने या वड्या तळून घ्यायच्या आणि मग पलटून घ्यायच्या. दोन्ही बाजूने अळूवडीचा रंग छान सोनेरी होईपर्यंत आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत ही वडी मी तळून घेतलेली आहे. जर तुम्हाला कमी तेलामध्ये ही वडी तळायची असेल तर तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा तळू शकता. अळूवडीचा रंग इथे छान सोनेरी झालेला आहे आणि एकदम कुरकुरीत अशी तयार झाली आहे. तर मी एका ताटामध्ये काढून घेतल्या सगळ्या वड्या. अशाच पद्धतीने काही वड्या मी तळून घेणार आहे. हे पहा, मस्त ह्या अळूच्या वड्या तयार झालेल्या आहेत. कमी मेहनतीमध्ये कमी वेळात झटपट ही अळूची वडी तयार होते. बनवायला खूप सोपी आणि चवीलाही भन्नाट. त्यासोबतच ज्यांनी कधी अळूवडी बनवली नसेल ते सुद्धा आरामात ही बनवू शकतात, अजिबात बिघडणार नाही. चार दिवसांपर्यंत फ्रीजमध्ये ही वडी ठेवून तुम्ही हवी तेव्हा तळून खाऊ शकता. म्हणजे साधारण चार ते पाच दिवस टिकणारी ही अळूवडी आहे आणि बनवायलाही सोपी. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही रेसिपी ट्राय करा. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.